नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासोबत गेलेल्या शिंदे गटातील एक नेता ज्यांनी ठाकरेंवरती टीका केली, अजित पवार आणि राष्ट्रवादी पक्ष हा आपला शिवसेना पक्ष संपवतो हे ठाकरेंच्या लक्षात येत नाहीत, त्यामुळे आपण आज ठाकरेंची साथ सोडतोय असं जाहीर करणारे आणि शिंदे गटात जाणारे नेते म्हणजेच कोकणातील जे रडले होते असे नेते रामदास कदम. रामदास कदम यांच्या मतदारसंघात मोठी फूट पडलेली आहे. मित्रांनो, कोकणातील माणूस हा शिवसेना आणि मातोश्री यांच्याशी एकनिष्ठ राहिलेला आहे. बाळासाहेब ठाकरे नंतर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यासाठी कोकणी माणसाने बरंच काही केलेलं आहे. दापोली विधानसभा मतदारसंघातील खेड तालुक्यातील पुरुष या लोकसंख्येने मोठ्या असलेल्या गावातील नुकत्याच झालेल्या सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत मोठा पक्षप्रवेश केलेला आहे. फुरुस ही गावसंख्या सर्वात मोठी या भागातील आहे. मित्रांनो, अशा वेळी उद्धव ठाकरे यांच्याकडे आता इन्कमिंग जोरदार सुरू आहे. भास्कर जाधव यांच्या उपस्थितीत हरणे येथे शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश या लोकांनी केलेला आहे. यामुळे सत्ताधारी शिंदेगट आणि आमदार योगेश कदम आणि रामदास कदम यांना हा एक जोरदार धक्का म्हटला जातोय. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती असा पक्षप्रवेश ठाकरेंकडे होणे हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे अशा इन्कमिंगमुळे ठाकरेंची ताकद ही दिवसेंदिवस वाढत आहे हे मात्र निश्चित आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.